Maratha आरक्षणाबाबतची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्रात मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण लागू करण्यासाठी नेमलेल्या मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा अहवाल सादर करण्यात आला. या अहवालातून मराठा समाज हा मागास आहे हा निष्कर्ष असल्याचे संकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिले. राज्य मागासवर्गीय आयोगाने रात्रंदिवस काम केले. सुमारे चार लाख लोकांनी ही जबाबदारी पार पाडली. यामध्ये अनेक लोकांनी मदत केली. त्यामुळे हा अहवाल जलद गतीने तयार झाल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. हा अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवला जाईल, त्यानंतर शासन त्यावर निर्णय घेईल. यासाठी विशेष अधिवेशन वीस फेब्रुवारी रोजी सादर होणार आहे. या अधिवेशनात या अहवालावर चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले की आता कायद्याच्या चौकटीत टिकणारे आरक्षण मराठा समाजाला मिळणार आहे. यामुळे दुसऱ्या कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही. यामुळे मागासवर्गीय आयोगाचा अहवाल मराठा समाजाच्या बाजूने असल्याचे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिल्याचे म्हटले जात आहे. हा अहवाल तयार करण्याच्या कामात जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, मनपा आयुक्त या सगळ्यांची टीम काम करत होती. जवळपास दोन पूर्णांक पंचवीस कोटींपेक्षा जास्त कुटुंबाचं सर्वेक्षण यामध्ये करण्यात आलं आहे. ज्या पद्धतीने काम झालं आहे त्यामुळे शासनाला विश्वास आहे की मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणावर टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळेल. ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का न लावता तसेच इतर समाजावर अन्याय न करता हे आरक्षण असणार आहे. कुठल्याही समाजाचे आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला देण्याची सरकारची भूमिका नाही. इतर समाजावर अन्याय करून मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका नाही. सर्व समाजाला आम्ही न्याय देणार आहोत. मराठा आंदोलकांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत, त्यामुळे पुन्हा आंदोलनाची गरज नव्हती. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सरकार सकारात्मक आहे, त्यामुळे सुरू केलेले हे आंदोलन मागे घ्यावे असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.